नमस्कार, स्वागत आहे तुमचं. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा, आज दिवसभर आपण सकाळपासून व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघत असाल, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांना आव्हान करण्यात आलेलं आहे की सभासद नोंदणी करून घ्या. तर त्या संदर्भात खटाव तालुका अध्यक्ष रविभाऊ फळके यांचा मला फोन आला की आपल्या म्हणजे तालुक्यासंदर्भात की खटाव तालुक्यातील बैलगाडी मालकांना संदेश पोचला पाहिजे आपला, त्या हेतून हा व्हिडिओ बनवतोय. तर खटाव तालुक्यात सर्व बैलगाडी मालक, चालक, सुट्टी मेकर, समालोचक, यूट्यूबर, झेंडापंच, जुने जाणते बैलगाडी मालक, त्याचबरोबर बैलगाडा प्रेमी शौकीन सर्वांना विनंती आहे, शुक्रवारी म्हणजे परवा दिवशी 5 तारखेला पुसेगाव या ठिकाणी दुपारी 3 वाजता शंकर पार्वती मंगल कार्यालय या ठिकाणी मीटिंग आहे. तरी खटाव तालुक्यातील सर्व बैलगाडी मालक, चालक, सुट्टी मेकर, झेंडापंच, समालोचक, यूट्यूबर, जुने जाणते बैलगाडी मालक आणि बैलगाडा प्रेमी शौकीन जे पण हा व्हिडिओ बघतायत सर्वांना विनंती राहील की आपण परवा दिवशी शुक्रवारी दुपारी 3 वाजता पुसेगाव या ठिकाणी शंकर पार्वती मंगल कार्यालय आहे, पुसेगाव निदळ रोडला हे कार्यालय आहे, त्या ठिकाणी आपण उपस्थित राहायचं आहे. सभासद नोंदणी संदर्भात मीटिंगचं आयोजन नियोजन केलेलं आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांनी या, जेणेकरून तुम्हाला सभासद नोंदणी मागचा उद्देश, संघटनेचा उद्देश काय आहे हे तुम्हाला कळणार आहे. कारण आपण मगाशी एक दुपारच्या टायमिंगला बघितलं असेल, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं सचिव मान्य विलास पैलवान देशमुख वाई यांची मुलाखत म्हणजे बाईट पडलेली आहे. त्यांनी बऱ्याचशा म्हणजे सविस्तर माहिती दिली आहे, परंतु पैलवानांनी सांगितलं की आपापल्या तालुक्यातील बैलगाडी मालकांना अजूनही चांगल्या प्रकारे कशी माहिती भेटेल ह्या उद्देशानं हा व्हिडिओ अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका अध्यक्ष रविबा फळके यांचा मला फोन आला व्हिडिओ बनवण्यासंदर्भात, त्याबद्दल हा व्हिडिओ बनवला. तरी शुक्रवारी आपण खटाव तालुक्यातील सर्व बैलगाडी मालकांनी शंकर पार्वती मंगल कार्यालय पुसेगाव या ठिकाणी ठीक दुपारी 3 वाजता उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद.